नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मुळशी तालुक्यातील वन विभागांच्या कार्यालयामध्ये. खरं तर माझ्या पाठीमागे अ, या ठिकाणी वन विभाग अधिकारी जगताप साहेब आहेत, अ, शेलार साहेब या ठिकाणी आहेत. अ, आज खरं तर या ठिकाणी येण्यामागील जे कारण आहे तर एका शेतकऱ्याला, कातरखडक येथील एका शेतकऱ्याला एक अ, भेकर नावाचा जो प्राणी आहे हे सापडलेला आहे. अनेकदा खरं तर जंगलामध्ये जर पाहिलं तर खरं तर वन्य प्राण्यांची शिकार केली जाते, परंतु मुळशी तालुक्यातील असेही काही शेतकरी आहेत की ते वन्य प्राण्यांची अ, शिकार न करता एका अ, लहान मुलाप्रमाणे काळजी घेत आहेत. असाच एक शेतकरी आपल्या बरोबर आहेत की जे अ, मालपुटे आहेत, अ, त्यांनाही आपण या ठिकाणी भेटणार आहोत. तत्पूर्वी माझ्याबरोबर आहेत वन विभागाचे अ, वरिष्ठ अधिकारी जगताप साहेब. त्यांच्याकडनं विचारूयात की त्यांनी जे अ, आता रेस्क्यू टीमनी ज्यांच्या अ, त्या प्राण्याला त्यांच्या ताब्यात घेतलेलं आहे, अ, काय माहिती आहे त्यांच्याकडनं भेटणार आहोत अ, जगताप साहेबांना. साहेब, माय मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
खरं तर तुमच्या अ, टीमने आज एक भेकर पकडलेला आहे अशी एक अ, माहिती आम्हाला मिळाली, काय सांगाल तुम्ही?
अ, हे हे खोऱ्यातील कातरखडक गावामध्ये अ, एका शेतकऱ्याला एक भेकर जखमी अवस्थेत आढळून आलं. अ, त्या शेतकऱ्यांनी अ, तिथल्या जे अ, भटके कुत्रे होते त्यापासून त्या भेकराचं संरक्षण केलं आणि त्या जखमी अवस्थेत त्याला त्यात एक फर्स्ट एड तिथं उपचार देऊन त्यांनी आमच्याशी संपर्क साधला स्थानिक पत्रकारांमार्फत आणि त्यानंतर आमच्या इथे रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्ट ही संस्था आहे, त्यांच्या व्हॉलंटियर्सनी येऊन आम्हाला ते भेकर तिथं दुरून हलवण्यात मदत केली आणि आता आपण त्याच्यावर योग्य ते उपचार करून त्याला येत्या काही दिवसामध्ये पुन्हा नैसर्गिक अधिवासात सोड सोडणार आहोत. अ, शेतकऱ्यांनी हे जे काही काम केलंय हे खूपच जास्त कौतुकास्पद आहे. मुळशी तालुक्यामध्ये खूप जास्त बायोडायव्हर्सिटी आहे, अनेक वन्य प्राण्यांचा वावर आहे आणि अनेक ठिकाणी अशा अ, जखमी व्हायच्या घटना होत असतात व- वन्य प्राण्यांच्या. कधी बिबटे असतात, तरस असतात, कधी भेकर असतात, कधी हरिण असतं. तर मी सगळ्यांना असं आवाहन करतो तुमच्या मार्फत की कधीही तुम्हाला कुठलाही वन्य प्राणी आता येत्या उन्हाळ्यात सुद्धा आढळले जखमी अवस्थेत, त्यांना कृपया तुम्ही त्यांना पाणी पाजा, त्यांच्यावर फर्स्ट एड करा आणि आमच्याशी संपर्क साधून आमच्याकडे त्यांना तुम्ही अ, त्या जखमांवर उपचार करण्यासाठी सुपूर्द करा, ही विनंती. धन्यवाद.
आता त्याला किती दिवस आपल्याकडे ठेवणार आहात त्या प्राण्याला?
अ, शक्यतो आता ती जखम किती जास्त सिरियस आहे याच्यावर डिपेंड करतं. रेस्क्यू मध्ये रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्ट जो आहे डॉक्टर्स आहेत वेटरनरी, त्यांच्याशी आम्ही चर्चा करून तुम्हाला त्याबाबत कळवू. पण मिनिमम एट डेज तरी आपण लागतातच कुठली जखम भरून यायला. त्यानंतर आपण त्यांना योग्य त्या नैसर्गिक अधिवासात रिलीज करून देतो.
खरं पाहिलं तर मुळशी तालुक्यातील अ, सर्वच शेतकऱ्यांना वन विभागाच्या माध्यमातून एक अ, जाहीर आवाहन करण्यात आलेलं आहे की असे जर प्राणी कुठं जर आढळून आले तर आपण त्यांना नक्कीच जीवदान द्याल, असा एक आत्मविश्वास सुद्धा या ठिकाणी अ, साहेबांनी तयार केलेला आहे, सांगितलेला आहे. भेटणार आहोत आपण या ठिकाणी की ज्या रेस्क्यू टीमने खरं तर ही मेहनत घेतलेली आहे त्यांना. मुळशी तालुका वन विभागाच्या ऑफिसमध्ये खरं तर आज आपण या ठिकाणी आहोत आणि आपल्याबरोबर आहेत मुळशीमध्ये रेस्क्यू टीम जी आहे की अगदी काही वेळामध्ये ती टीम हजर होते वन्य प्राण्यांसाठी, अशी टीम आपली मुळशीमध्ये कार्यरत आहेत. आज जो यांनी एक छानसा उपक्रम केलेला आहे, एका वन्य प्राण्यांना खरं तर जीवदान दिलेलं आहे, खरं तर विचारूयात त्यांना. माय मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा पद्धतीने तुम्ही आज एक प्राणी जे आहे ताब्यात घेतलेला आहे, काय सांगाल तुम्ही?
कातरखडक अ, येथून अ, शेतकरी मित्र मालपोटे साहेब यांचा अ, कोकण तुम्हालाच फोन होता का?
हा,
अ, तुमचं नाव तुम्हाला पत्रकारांना अ, फोन करून त्यांनी कल्पना दिली की त्यांच्या शेतामध्ये अ, चौशिंगा जातीचा प्राणी अ, वायरमध्ये अडकला असून त्यांनी तो अ, त्या वायरमधून सोडवलेला आहे.
ठीक आहे. पत्रकारांच्या माध्यमातून
मग पत्रकार साहेबांनी लगेचच संबंधित वन अधिकारी यांना अ, पुढील माहिती कळवली. कोपनर पांडुरंग कोपनर साहेबांनी रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्ट अ, दूरध्वनी क्रमांकावर याबाबत माहिती दिली. अ, त्यानंतर रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्टचे सदस्य हर्षद नागरे आणि आकाश राऊत यांनी चमकवाडी कातरखडक येथे जाऊन संबंधित प्राण्याला ताब्यात घेतले. प्राण्याच्या मागील पायाला थोडी दुखापत असल्याने अ, त्या प्राण्याला पुढील उपचारांनी संगोपनासाठी रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्ट आणि वन्य प्राणी प्राथमिक उपचार केंद्र बावधन खुर्द पुणे येथे दाखल केले आहे.
आत्ताची परिस्थिती कशी आहे प्राण्याची?
अ, मागील पायाला अ, अडकल्यामुळे थोडा त्याचा पाय अ, व्यवस्थित कार्यरत नसून आता अ, जे काय पुढील उपचार असेल ते आमचे संबंधित डॉक्टर बघतील आणि त्याच्यावर योग्य तो उपचार होऊन तो प्राणी बरा झाला की पुन्हा निसर्गाच्या सान्निध्यात वन विभागाच्या मार्गदर्शनाखाली सोडला जाईल.
खरं पाहिलं तर मुळशी तालुक्यामध्ये अनेक लहान मोठे प्राणी आहेत आणि आता हे जे तुम्ही काय सांगितलं म्हणजे भेकर चौसिंगा, म्हणजे ह्या प्राण्याचं कुठंतरी कापून खाणे वगैरे असा काही प्रकार होतो का?
चौशिंगा. नाही, आता भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत अ, हा पा- प्राणी शेड्यूल एक मध्ये येतो आणि आता समाजामध्ये अ, वन विभागामार्फत अनेक अ, चांगल्या बाबी अ, किंवा चांगल्या पद्धतीने माहिती पोहोचत आहे. त्यामुळे आता हे प्रमाण खूप कमी झाले झालं आहे आणि लोक शिक्षित झाल्यामुळे असे प्रकार आता फार क्वचित घडतात. असे प्रकार आता घडत नाहीत पहिल्यासारखे. जसं पहिले प्राणी लोक कापून खाणे वगैरे ज्या गोष्टी होत होत्या त्या गोष्टी आता होत नाहीत. म्हणजे हजारात एखादी केस अ, आपण म्हणता येईल असे होते. पण अ, लोकांच्या मध्ये चांगली जनजागृती झाल्यामुळे हे प्रकार थांबलेले आहेत.
अं, खरं पाहिलं तर आपल्याबरोबर जे शेतकरी जे आहेत अं, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की त्यांना कशा पद्धतीमध्ये ते अं, जो वन्य प्राणी आहे हा सापडला. काय सांगाल तुम्ही, तुम्हाला जो प्राणी सापडलेला आहे कसा सापडला तुम्हाला तो?
शांताराम गवळू मालपोटे, राहणार कातरखडक, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. मी येथील शेतकरी आहे आणि माझ्याकडे शेळीपालनाचा व्यवसाय असल्यामुळं मी शेळी चारण्यासाठी रानात गेलो असता ते तार कंपाऊंडमध्ये हा प्राणी अडकला होता. त्याला काय बाहेर निघता येत नव्हतं आणि मी त्याला तेथून व्यवस्थित बाहेर काढला आणि म्हणलं आता काय करायचं, तर माझा पुतण्या नितीन मालपोटे अ, याच्याशी संपर्क साधला. तर तो म्हणला तू त्याला घरी घेऊन ये. आणि मग अ, त्याचे मित्र आपले पत्रकार तुम्ही अ, कंधारे साहेब यांच्याशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्ही मग तिथून पुढे या वन अधिकारी विभागाला कळवलं आणि तिथून पुढे ही रेस्क्यू टीम आपल्याकडे आली आणि त्यांच्या स्व- अ, सुपूर्द केलं.
तुम्ही त्याची एक दिवसाची काळजी घेतली अगदी छान.
हो.
कशी काळजी घेतली एक दिवसाची?
माझी मंडळी ललिता मालपोटे, तिने त्याला आमच्या शेळीचं दूध काढून त्याला दोन तीन टाइम पाजायचं आणि एक पावट्याचा अ, पाला त्याला आपलं खायला द्यायचं, ते खात होतं.
तो खाऊ घातला. आता त्याची तब्येत व्यवस्थित आहे तुमच्याकडे वगैरे व्यवस्थित आहे का ना?
त्याची त्याची तब्येत व्यवस्थित आहे, परंतु त्याच्या मागच्या पायाला जखम झाल्यामुळं ते थोडंसं पाय धरीत नाही.
बरं. तुमच्या हद्दीमध्ये खरं तर हा प्रकार अ, घडलेला आहे, काय सांगाल तुम्ही?
अ,
तुम्ही ऑन फील्ड असता त्यावेळी अ, एरिया खोऱ्यामध्ये.
हा नाही, अ, असे प्रकार घडतात आमच्या हद्दीमध्ये. काही प्राणी आम्हाला सापडतात, म्हणजे काही गावकऱ्यांचा फोन येतो वगैरे, पण आम्ही त्वरित लगेच आम्ही रेस्क्यू टीमला संपर्क साधतो आणि रेस्क्यू टीम धावत आमच्या फोनला लगेच हे प्रतिसाद देते आणि लगेच येते. त्याच्यामुळे आम्ही त्यांचे खूप आभारी आहे की ते वन्य प्राण्याचा जीव वाचवण्यासाठी आम्हाला रेस्क्यू टीमची नेहमी मदत होते, गावकऱ्यांची मदत होते. त्याबद्दल अ, म्हणजे खूप चांगलं वाटत आहे की हे कार्य खूप चांगलं चाललेलं आहे.
मुळशी पॅटर्न हा अनेक प्रकारच्या वेगळ्या नावाने प्रसिद्ध असताना देखील आजही मुळशीतले शेतकरी हे वेगळा पॅटर्न या ठिकाणी राबवत आहेत. आमची रेस्क्यू टीम सुद्धा एक मुळशी पॅटर्न मध्ये वेगळी टीम खरं तर या ठिकाणी कार्यरत आहे. ते एक या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने त्यांचं काम आहे. आपण या ठिकाणी पाहिलं तर शेतकरी सुद्धा आज जर आमच्या मुळशीतले पाहिले तर तेही वन्य प्राण्यांवरती तितकंच प्रेम करतात की जेवढं आपल्या लहान मुलावरती करतायत येते. इथं अ, वन विभागाच्या माध्यमातून रेस्क्यू टीमचे आणि शेतकऱ्यांच्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी खरं तर या ठिकाणी आभार मानलेले आहेत. आणि आजचा हा जो प्राणी खरं तर वाचलेला आहे तर ह्याला कारणीभूत आहेत आपले माय मराठी चॅनलच्या माध्यमातून हा सर्व रेस्क्यू टीम असेल, वन विभाग असेल, शेतकरी असेल यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला होता. या ठिकाणी कॅमेरामन हरीश म्हात्रेसह संपादक पप्पू कंधारे, माय मराठी.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.